जिल्हा परिषद शाळा मोहबारी येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोहबारी येथे माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमाअंतर्गत माजी विद्यार्थी स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय सीईओ जिल्हा परिषद नाशिक यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यात हा उपक्रम सुरू असून शाळेचे मुख्याध्यापक राजाराम कवर, शिक्षक दिलीप ठाकरे आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण प्रमुख दीपाली चव्हाण यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेव चौधरी तर प्रमुख पाहुणे रुपेश भोये होते. यावेळी माजी सरपंच शाहू चव्हाण, सरपंच सुनील भोये, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शांताराम ठाकरे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, शिक्षक वृंद आणि माजी विद्यार्थी उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील आठवणींना उजाळा देत माझी शाळा माझा अभिमान व्यक्त केला. रुपेश भोये यांनी शाळेसाठी 51,000 रुपयांच्या पुस्तकांचे संच देण्याची घोषणा केली. उपस्थित मान्यवर व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात आनंद, स्नेह आणि जुन्या आठवणींचा जल्लोष भरून राहिला. प्रतिनिधी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.